नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर गणेश चंदनशिवे, लोककलावंत, विभाग प्रमुख, लोककला अकादमी, मुंबई विद्यापीठ. दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने यावर्षी चाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्ताने अ, संगीत महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. काल महेश काळे यांच्या सुमधुर भक्तिसंगीताने या कार्यक्रमाचं उद्घाटन आणि सुरुवात झाली. आज दुसरं पुष्प गुंफण्याची अ, मला इथे संधी दिली त्याबद्दल मी ट्रस्टचे अ, धन्यवाद मानतो. या दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचं एक महत्त्वाचं काम आहे ते की सामाजिक बांधिलकी जपणं आणि म्हणून वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये अ, बेड देणे किंवा अ, ब- रुग्णांना मदत करणे, आर्थिक दुर्बल घटकातील मग बहुजन समाजातली आणि अनेक अ, जी मंडळी आहे की जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत अशा विद्यार्थ्यांना मदत करणे किंवा अ, रुग्णवाहिका अ, ब- ब- लोकांना देणे, कोविडच्या काळामध्ये खूप मोठं काम या ट्रस्टने केलेलं आहे. आणि असा हा संगीत महोत्सव त्या चाळीसाव्या वर्धापन दिनानिमित्ताने होतो आहे आणि माझ्यासारख्या लोककलावंताला इथे अ, आपली कला आणि श्री गणेशाच्या चरणी अ, म, आ- आम्ही आमची कला सादर करण्यासाठी इथे आलेलो आहोत आणि मला ही संधी दिल्याबद्दल मी ट्रस्टचे आणि त्यांच्या सगळ्या सदस्यांचे, अध्यक्षांचे, सचिवांचे, यांच्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणेश.